जय शिवराय मित्रांनो. अं, मुंबईची एक्झाम आता समोरच आहे आपल्या. आता आपण बघा, इतर काही गोष्टी न बोलता डायरेक्ट आपण अभ्यासाला सुरुवात करूया. बघा, केंद्रीय महसूल सचिव कोण आहेत? तुहिनकांत पांडे. तुहिनकांत पांडे. ऍपलचे सीईओ टिम कुक. मायक्रोसॉफ्ट या कंपनीचे सीईओ सत्या नाडेला. गुगलचे सीईओ सुंदर पिचई. मेटाचे सीईओ मार्क झुकरबर्ग. आता बरेच जणांना वाटतं फेसबुक, मग त्यांनी हे सगळं काय केलेलं आहे? त्यांच्या ताब्यात घेतलेलं आहे मार्क झुकरबर्ग. महाराष्ट्र कारागृह विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक प्रशांत बुर्डे. कारागृह ध्वज दिन बघा एक सप्टेंबरला असतो. महाराष्ट्र कारागृह विभागाचे ब्रीद वाक्य सुधारणा व पुनर्वसन. महाराष्ट्र गृहराज्यमंत्री बघा ग्रामीण. आता गृहमंत्री आपल्याला महाराष्ट्राचे माहिती आहेत देवेंद्र फडणवीस, पण महाराष्ट्र गृहराज्यमंत्री ग्रामीणचे कोण आहेत? पंकज भोयर. बघा पंकज. बघा महाराष्ट्र गृहराज्यमंत्री शहरी योगेश कदम. बघा गृहराज्यमंत्री ग्रामीण पंकज आणि शहरी कोण आहेत? योगेश. पंकज भाऊ आणि योगेश भाऊ. बघा मोठ्या व्यक्ती आहेत, पण आता काय अभ्यास म्हटल्यावर चालणार तो. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस बघा जाहीर झाले. आता बघा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आता थोडक्यात बघा एकोणीशे एक्क्याण्णव ब्याण्णव ला सुरू झालाय. क्रीडा क्षेत्रातील हा सर्वोच्च पुरस्कार आहे. कधी दिला जातो बघा? एकोणतीस ऑगस्ट. एकोणतीस ऑगस्ट कोणाचा जन्मदिवस आहे? मेजर ध्यानचंद. यांना हॉकीचे जादूगार म्हटलं जातं. कशाचे? हॉकीचे जादूगार. बघा आता मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस हा चार व्यक्तींना मिळाला. किती? चार व्यक्तींना. पहिली व्यक्ती आहे मनु भाकर नेमबाजी, डी गुकेश बुद्धिबळ या खेळाशी संबंधित, परीक्षेला असेल बघा. तीन हरमनप्रीत सिंग हॉकी खेळाशी संबंधित आहेत. प्रवीण कुमार पॅरा ॲथलेटिक्स. आता बत्तीस खेळाडूंना अर्जुन पुरस्कार गेलाय. किती? बत्तीस. एकोणीशे एकसष्ट ला अर्जुन पुरस्कार सुरू झालाय आणि त्याच्यासाठी रक्कम आहे पंचवीस सॉरी पंधरा लाख. मला वाटतं पंचवीस लाख रक्कम हे मेजर ध्यानचंद खेलरत्नासाठी आणि अर्जुन पुरस्कारासाठी पंधरा लाख आणि दोन व्यक्तींना द्रोणाचार्य गेलाय. आता रक्त व त्याच्या दोषातील अभ्यास त्याला म्हणतात हिमॅटॉलॉजी. त्वचेचा अभ्यास डर्मॅटॉलॉजी. पोलिओची लस कोणी शोधली? साल्क साहेबांनी आणि सेबिन साहेबांनी. साल्क साहेबांनी शोधली ती इंजेक्शन, सुई का मामला. साल्क साहेबांचा सुई का मामला, साल्क इंजेक्शन. आणि सेबिन साहेबांनी दो बुंद जिंदगी के तोंडामध्ये किंवा तोंडाद्वारे. आता पेनिसिलिनची लस कोणी? अलेक्झांडर फ्लेमिंग. देवीची लस कोणी? Edward Jenner. Neutron Chadwick. इलेक्ट्रॉनचा शोध कोण लावलाय? जे जे थॉम्सन. रक्तगटाचा शोध कोण लावलाय? डॉक्टर कार्ल लँडस्टायनर. ऑक्सिजनचा शोध कोण लावलाय? जोसेफ प्रिस्टले. वातावरणाचा दाब कशात कशाने मोजतात रे? बॅरोमीटर. विद्युत रोधाचं एकक आहे ओहम. विभवांतराचं एकक आहे व्होल्ट. ऊर्जेचं एकक आहे जूल. बलाचं एकक आहे कार्य कार्य आणि ऊर्जा बघा, कार्य आणि ऊर्जेचं एकक जूल आहे. बलाचं एकक न्यूटन, शक्तीचं एकक वॅट, विद्युतधारेचं एकक अँपियर, वारंवारतेचं एकक हर्ट्ज, ध्वनीचं एकक डेसिबल. एक एच पी म्हणजे सातशे सेहेचाळीस वॅट. आता रिश्टर मध्ये भूकंपाची तीव्रता मोज मोज म्हणजे भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी आपण रिश्टर वापरतो. प्रकाश वर्ष कशाला आहे? तारे व ग्रह यांच्यातील अंतर मोजण्यासाठी. क्युसेक पाण्याचा प्रवाह मापनाचे साधन. न्यूटनचे गतीविषयक किती नियम आहेत? तीन. त्यातला पहिला नियम काय सांगतो? जडत्व. कशाशी संबंधित आहे? जडत्वाशी. दुसरा नियम संवेगाशी आणि तिसरा क्रिया व प्रतिक्रिया बल. आता सोन्याची संज्ञा काय? एयू. चांदीची संज्ञा काय? एजी. पाऱ्या पारा म्हणजेच मर्क्युरी. बरेच पोरांना एक प्रश्न आला, मर्क्युरी, मर्क्युरी म्हणजेच पारा. काय संज्ञा आहे? H G. Copper C U, tungsten W. Bulb मध्ये जी तार असते ती कशाची असते? टंगस्टनची, त्याला डब्ल्यू संज्ञा आहे. झिंक झेड एन. खाण्याचा सोडा म्हणजे काय? Sodium bicarbonate. Sodium bi, इथं बाय हा शब्द आलाय बघा, सोडियम बायकार्बोनेट. आणि धुण्याचा soda sodium carbonate. Methane C H four. हसवणारा वायू कुठला रे? Nitrous oxide. कांदा कापताना अमोनिया वायू बाहेर पडतो. रसायनांचा राजा सल्फ्युरिक ऍसिड. अजीवनसत्वाच्या अभावामुळे रातांधळेपणा होतो. ब च्या बेरीबेरी, क स्कर्वी, ड मुडदूस, ई वांझपणा, के रक्त न गोठणे. अशा प्रकारे तुम्ही चांगला अभ्यास करायचा आहे आणि चांगली ताकद लावायची. म्हणजे आपलं हॅशटॅग कसं आपण हॅशटॅग लावा ताकद व्हा पोलीस. जय शिवराय आणि एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.